तर निश्चित मित्रांनो, हे गाणं गणपतीचा सीझन झाल्यानंतर नवरात्रीच्या अगोदर मित्रांनो हे कोकणावरती जे गाणं गायलं गेलंय ते गाणं त्या ठिकाणी रेकॉर्डिंग होणार आहे आणि त्या गाण्यामध्ये रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या आपल्या तिन्ही जिल्ह्यांचा आपल्याला समावेश मित्रांनो पाहायला मिळेल. त्यामुळे निश्चिंत कोणी चिंता करायची नाही. फरमाईश आलेली आहे, तत्पूर्वी बक्षीस आलंय. पॅड वादक ऋतिक दादा पाटील यांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचं असं बहुमूल्य पारितोषिक आलंय. मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा फरमाईश आली आहे सुहास मुद्रालय आणि अभिजित तोडणकर दादांच्या माध्यमातून राजेश भासोडी शंभर रुपयाचा पारितोषिक आलंय. मानाचा मुजरा करतो. फरमाईश घेतोय एका मुकड्यात. या ठिकाणी मगाशी घाई गडबडीत आमचे साऊंडवाले दादा त्यांचं नाव या ठिकाणी धावून गेलं, दिलगिरी व्यक्त करतो दादा. तसेच मित्रांनो आजचा हा जो सामना आहे हा युट्यूब लाईव्ह आहे, तरी सर्वांनी या कार्यक्रमाची मजा मित्रांनो घ्यायची आहे. आणि म्हणून हो पहा सह्याद्रीचे डोंगर, त्या देवादिकांचं माहेर घर. हो पहा सह्याद्रीचे डोंगर, त्या देवादिकांचं माहेर घर. अहो साक्ष देतो या समिंदर. आज हे कोकणाला लाभलेलं आपल्या हे कोकण म्हणजे देवादिकांचं माहेर घर मानलं जातं. या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये शिवरायांचे आणबान शान मानले जाते, म्हणून म्हणायचंय अहो साक्ष देतो या समिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ. बघा हो त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ. अहो कोकण एक नंबर. त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
डोंगर देवादिकांचं माहेर घर, साक्ष देतो या समिंदर. साक्ष देतो या समिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर.
पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर, साक्ष देतो या समिंदर.
परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं कोकण एक नंबर.